शिवसेनेला सुटल्यामुळे इतर पक्षांचे जर कोण असतील महायुतीचे तर ते त्या ठिकाणी माघार घेतील.
नाही, पण कुठेतरी विसंवाद वाढतोय लोकसभा निवडणुकीमधल्या या सगळ्या.
बिलकुल असा काही विषय नाही. दराडेजींनी आता जसं आपल्यासमोर नमूद केलं की गेले काही वर्षांचा अनुभव पाहता आत्ताच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय शिक्षकांच्या संदर्भात त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत, ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत आणि म्हणून निश्चितपणे दराडे साहेब त्या ठिकाणी विजयी होतील.
पण मग तिन्ही पक्षांना स्वतंत्र उमेदवार का द्यावे लागले?
एक उमेदवार नाही अजून.
नाही, मी आपल्याला सांगितलं की माघारीची वेळ आहे ना अजून, आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे.
नाही, मग असं करत करत निवडणुकीत माघार घेण्याची वेळ येते.
माघारीच्या त्या विहित कालावधीच्या आत त्या ठिकाणी माघारी होतील.
मग आपण विनंती करणार अजित पवार गटाच्या उमेदवारांना आपण माघारीची विनंती करणार.
आता माननीय नाही नाही नाही
नाही नाही, त्याच्यावर.
माननीय आमदार साहेब, जिल्हा प्रमुख महोदय सगळे आम्ही सोबत आहोत ना पक्ष म्हणून.
अजित पवार गटाच्या उमेदवारांना माघारीची विनंती करणार आहोत.
निश्चितपणे आता ही जागा जर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी जर शिवसेनेला सोडलेली आहे तर सरळ आहे.
दादा, असंच लोकसभेमध्ये झालं होतं, छगन भुजबळांनी उमेदवारी मागितलेली होती. त्यांचं असंही म्हणणं आहे की मी उमेदवार असतो तर ही जागा जिंकून आली असती. आता पुन्हा तेच होतंय, शिवसेना तुमच्याकडनं पण उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीकडनं. आता फरक एवढाच आहे की दोघांकडे एबी फॉर्म आहे, दोघांकडनं एबी फॉर्म दिले आलेले आहेत. आणि यावेळेस मागच्या वेळेस गोंधळ झाला तो शिवसेना आणि राष्ट्रवादीमुळे झाला.
मी सांगितलं ना की वरिष्ठ पातळीवर या संदर्भामध्ये चर्चा होईल. ही जागा महायुतीमध्ये शिवसेनेला सुटलेली आहे, त्याच्यामुळे दराडे अधिकृत उमेदवार महायुतीचे आहेत. ज्याने कोणी आणखी महायुतीच्या पक्षाने भरलेला असेल तर ते माघार होईल.
वरिष्ठ पातळीवर कुठे तर समन्वयाचा अभाव दिसला का ह्या मतदारसंघाच्या निवडणुकीत?
बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही.
कारण की दोन दोन एबी फॉर्म दिले.
आम्ही सर्व एकमेकांच्या संपर्कात आहोत आणि महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार म्हणून दराडेजी निवडून येतील.
दादा, नाशिक लोकसभेतला पराभव कशामुळे झाला, तुमचं काय निरीक्षण आहे?
की या संदर्भामध्ये आपण एकदा निवांत चर्चा करू. आम्ही पण या गोष्टीचं आत्मचिंतन करतो आहोत, काही बाबी केलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करू.
नाही, पण आता उद्याला सीएम साहेबांनी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवलं अशी माहिती आहे. तुमच्याकडे जर अहवाल मागितला तर तुमच्याकडनं काय सांगितलं जाणार आहे?
तिथे सांगू ना,
ह्या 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 जिल्ह्याच्या पराभवाची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे असं एकंदरीत?
मी स्वीकारतो. जर मी इकडचा प्रमुख पदाधिकारी आहे, पक्षाला जे काही अपयश आलं असेल तर त्याची जबाबदारी माझी आहे.
उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली राजीनामा देण्याची, मला मुक्त करा असं आपण काही.
तुम्ही सांगाल तर मी पण मुक्त व्हायला तयार आहे.
चला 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 चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.